कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज जो पेपर झालेला आहे की महाराष्ट्र MPSC combine group बीचा जो पेपर झालेला आहे, तर त्या पेपरमधील जे गणित आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न होते ॲप्टिट्यूडचे, तर त्या ॲप्टिट्यूडच्या 20 प्रश्नांची उत्तरे आपण घेऊन आलेलो आहेत. ह्या 20 प्रश्नांची उत्तरे आणि त्याचे एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर पहिल्यांदा आपण याची उत्तरे सांगूया की ज्यांना एक्सप्लेनेशन नाही बघायचे ते फक्त उत्तरे बघू शकतील आणि मग व्हिडिओही स्किप करू शकतील. तर आपण एक्सप्लेनेशनही देणार आहोत आणि उत्तरही सांगणार आहोत. तर बघा, हा सेट आहे तो सी सेट आहे, सी सेट आहे. तर तुम्ही ABCD ज्यांचे ज्यांचे जसे सेट आहेत त्यांच्यानुसार तुम्ही ह्या प्रश्नांची उत्तरे बघू शकता. 81चं उत्तर येतं आहे 1, 24, 82चं उत्तर येतं आहे 2, 32, 83चं उत्तर येतं आहे 2, 30,000, 84 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर येतं आहे 2, अचा 11% नफा झाला. 85 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर येतं आहे 3, 2400, 86 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर येते 2, 900 मीटर. 87 नंबरच्या प्रश्नाचे उत्तर येतं 40, 88 नंबरच्या प्रश्नाचे उत्तर येते 31, 89 या प्रश्नाचे उत्तर येते 275, 90चं उत्तर येते 1, 91चं उत्तर येते 4, 92चं उत्तर येते 3, 93 ह्या प्रश्नाचे उत्तर येते 4, दोन्ही चुकीचे आहेत. 95चे उत्तर येते 2, 60, 96चे उत्तर येते 3, 95चे उत्तर येते 3, 94चं येते 2, 95चं 3, 96, 96चे उत्तर येते 3, 97चे उत्तर येते 3, 98, 98चं उत्तर बघा ए आणि बी ह्याच्यामध्ये संभ्रम आहे, पण बी उत्तर येण्याची शक्यता जास्त आहे. इथं शक्यता जास्त आहे, बी उत्तर येण्याची शक्यता जास्त आहे, पण ए ही उत्तर असू शकते. बघू आपण आन्सर कीनुसार ह्या प्रश्नामध्ये बीची शक्यता जास्त आहे, पण ए पण हे काय म्हणजे चुकीचं नाही वाटत आहे. तर बी आणि ए ह्यामध्ये संभ्रम आहे, बघूया ते. 98, त्याच्यानंतर 99, 99चं येते 4 आणि 100, 100 प्रश्नाचं उत्तर येते 3. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे 20च्या 20 उत्तरांचे प्रश्नांची उत्तरं सांगितलेले आहेत. आता आपण विश्लेषण चालू करूया. तर बघा, पहिला प्रश्न क्रमांक 81.